दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान या आवाजाने संपूर्ण Nashik शहर दुमदुमलं आहे. तसेच पाथर्डी फाटा, अमृतानगर, पोद्दार शाळेसमोर देखील हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी विधिवत अभिषेक करून आरती करण्यात आली आणि त्यानंतर मिरवणूक काढण्यात आली. तसेच महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले. येथील आयोजकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
नमस्कार, माझे नाव मदन खातळे. आमच्या श्री केसरी नंदन दक्षिणमुखी मारुती मंडळातर्फे हनुमान जयंती उत्सवानिमित्त आज कार्यक्रम आयोजित केला होता. सकाळी 7 वाजता मूर्तीचा महाअभिषेक झाल्यानंतर 9 वाजता मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचा मार्ग आमचा केसरी नंदन इथून माऊलीनगर आणि पूर्ण एरियामध्ये DJ लावून आम्ही मिरवणूक काढली. तिकडनं आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी आरती घेतली आणि सर्व परिसरामध्ये आम्ही भाविकांना महाप्रसाद या ठिकाणी वाटलेला आहे.
मी मनीषा गणेश बेरड, अमृतानगर, पाथर्डी फाटा, पोद्दार हायस्कूल समोर. आमचं हनुमान जयंतीनिमित्त आमच्या इथे आम्ही कार्यक्रम ठेवलेला होता. आम्ही सकाळी 6 वाजेच्या दरम्यान अभिषेक केला. त्यानंतर 9 ते 12 नंतर आम्ही एक छान मिरवणूक काढली. आमच्या बाजूच्या आजूबाजूच्या एरियावाल्यांनी खूप छान सपोर्ट केला. हे आमचं पहिलं वर्ष होतं, पण आम्हाला पहिल्या वर्षात खूप म्हणजे खूप छान प्रतिसाद पण दिला आणि हा कार्यक्रम पण आमचा खूप छान पार पडला.
नमस्कार, जय श्रीराम. जय श्रीराम. तर आज माझा जन्मदिवस आहे आणि माझ्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने नंदनवन रो हाऊसच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप सुंदरपणे हे कार्य पार पाडलं आहे. आज सकाळपासून जी रॅली निघाली होती ते आम्ही 2-3 मंदिरं करत करत आलो इकडे. मला सांगण्यात आलं होतं की मी हनुमान बनून यायचं आहे रॅलीमध्ये, रॅलीची शोभा वाढवण्यासाठी. तर मला लहानपणापासूनच हनुमान बनायची खूप आवड होती. माझे हे पप्पा मला म्हणजे रामायणाच्या गोष्टी सांगायचे.
तुमचं स्वप्न साकार झालंय.
हो, करेक्ट करेक्ट करेक्ट, हो, बरोबर.
आज तुमचं स्वप्न साकार झालंय.
तर लहानपणापासून मला असं रामायण महाभारत म्हणजे खूप आवडायचं असं, आणि मग आज मला चान्स भेटला तर मी खूप खुश आहे. आणि मी माझ्या मम्मी पप्पांना पण म्हणजे माताच म्हणतो. जेव्हापासून मी हनुमानांचं सगळं ऐकायला लागलं की हिला मी माता म्हणतो, काकू आहे माझी, माता म्हणतो आणि छान वाटतं मला.
यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या उत्सवासाठी श्री केशरी नंदन मित्रमंडळ यांनी खूप परिश्रम घेतले. विजय बागुल, दक्ष न्यूज, nashik.